एका शेठजींनी आपल्या जावयास व्यवसायासाठी 3 लाख रुपये दिले होते. जावयाच्या व्यापारात चांगला जम बसला, परंतु त्याने सासऱ्यांनी दिलेले 3 लाख रुपये परत केले नाहीत. या गोष्टीवरून दोघांमध्ये भांडण झाले. भांडण एवढं टोकाला पोहोचलं की दोघांनी एकमेकांकडे जाणे बघणे एकदम बंद केले. घृणा व द्वेष अंतःकरणात संबंध खूप खोल असतात. शेठजी येणाऱ्या जाणाऱ्या नातेवाईकांकडे आपल्या जावयाची बदनामी करत होता. शेठजी एक चांगले साधक होते, परंतु या गोष्टीमुळे त्यांच्या साधनेत व्यत्यय येऊ लागला. ध्यान करताना त्यांना जावयाची चिंता लागून राहायची. मनावर चिंतेचा व्यर्थ ताण पडू लागला. त्यामुळे बेचैनी वाढू लागली, असमाधानी राहू लागले. शेवटी ते एकदा गुरूंच्या भेटीला गेले आणि त्यांना आपली सर्व व्यथा सांगितली. गुरु त्यांना म्हणाले की मुला, तू चिंता करू नकोस, परमेश्वर कृपेने सर्व ठीक होईल. तू काही फळे व मिठाई घेऊन जावयाकडे जा आणि तो भेटताच एवढं बोल, मुला माझं काही चुकलं, मला क्षमा कर. शेठजी म्हणाले, गुरुदेव, मी त्याला मदत केली आणि मीच त्याची क्षमा पण का मागू? गुरुदेवांनी उत्तर दिलं, कुटुंबात असा कोणताही संघर्ष नाही की ज्यात दोन्ही बाजूंच्या चुका होत नाहीत. जरी एका बाजूने 1% चूक असली तरी दुसऱ्या बाजूने 99% असते, परंतु चूक ही दोघांचीही असतेच. हे ऐकल्यावर शेठजीला काही समजलं नाही. ते म्हणाले, गुरुदेव, पण माझं काय चुकलं? गुरुदेव म्हणाले, मुला, तू मनातल्या मनात जावयाला वाईट समजलास, ही तुझी पहिली चूक. तू त्याची प्रत्येकाकडे निंदा नासलती करत होता, ही तुझी दुसरी चूक. रागीट नजरेने त्याला पाहत राहिलास, ही तुझी तिसरी चूक. तसेच स्वतःच केलेली निंदा तू तुझ्या कानाने ऐकत राहिलास, ही तुझी चौथी चूक. तसेच जावयाप्रती तुझ्या हृदयात राग व तिरस्कार ठेवला, ही तुझी शेवटची चूक. तुझ्या या चुकांमुळे तू जावयाला दुःख तर the less, पण ते दुःख कितीतरी पटीने तुझ्याकडे फिरून आले. या तुझ्या चुकांमुळे तू त्याची क्षमा माग, नाहीतर तुला शांतता लाभणार नाही. क्षमा मागणे ही खूप मोठी साधना आहे आणि तू तर एक चांगला साधक आहेस. हे सर्व ऐकून शेठजींचे डोळे उघडले. ते गुरुदेवांना नमस्कार करून जावयाच्या घरी गेले. तिथे सर्व लोक जेवणाच्या गडबडीत होते. शेठजींनी दरवाजा वाजवला. दरवाजा त्यांच्या नातवाने उघडला. आजोबांना बघून तो आश्चर्याने त्यांच्याकडे पाहता आनंदाने ओरडू लागला, आई बाबा, बघा कोण आलंय, ते आजोबा आले आहेत. मुलाने व जावयाने दरवाजाकडे बघितले तर विचार करू लागले की आपण स्वप्न तर पाहत नाही ना. मुलगी आनंदी झाली. 15 वर्षांनी तिचे वडील घरी आले होते. ती त्यांना जाऊन भेटली. कंठ दाटून आल्याने काही बोलू शकली नाही. शेठजीने फळ व मिठाई टेबलावर ठेवली आणि दोन्ही हात जोडून जावायला म्हणाले, मुला, सर्व चूक माझी आहे, मला क्षमा कर. क्षमा शब्द उच्चारताच त्यांच्या हृदयातून प्रेमाश्रू वाहू लागले. जावाई त्यांच्या पायावर डोकं ठेवून आपल्या चुकीची रडून क्षमा मागू लागला. शेठजींचे अश्रू त्यांच्या पाठीवर व जावयांच्या पश्चातापाचे व प्रेमाचे अश्रू त्यांच्या चरणावर पडू लागले. वडील आपल्या मुलीची व मुलगी आपल्या वडिलांची क्षमा मागत होते. क्षमा व प्रेमाचा अथांग सागर फुटला.
सर्वजण शांत, स्तब्ध, अश्रुभरीत अवस्थेत थोडा वेळ होते. जावाई उठले व त्यांनी आतून सर्व रुपये आणून सासऱ्यांच्या समोर ठेवले. सासरे त्यांना म्हणाले, मुला, आज मी ही घ्यायला नाही आलो. मी माझी चूक सुधारण्यासाठी आलो होतो. माझ्या साधनेला जिवंत करण्यासाठी आणि मनातून द्वेषाचा नाश करण्यासाठी प्रेमाची गंगा वाहण्याकरिता आलो. माझं येणं सफल झालं, माझं दुःख मिटलं, मला खूप आनंद झाला आहे. जावाई त्यांना बोलला, बाबा, तुम्ही जर हे पैसे नाही घेतले तर माझ्या हृदयातील आग विझणार नाही. कृपया तुम्ही हे पैसे ठेवा. शेठजीने ते पैसे घेऊन आपल्या मर्जीने मुलीला व नातवांना वाटले. सर्वजण आनंदाने गाडीत बसून घरी आले. 15 वर्षानंतर त्या रात्री जेव्हा आई, मुलगी, भाऊ, बहीण, नणंद, वहिनी व सर्व मुले आपापसात भेटली तर जणू प्रेम नवीन शरीर धारण करून तिथे भेटत होतं. सर्व कुटुंब अथांग प्रेम सागरात मस्त होतं. एका क्षमा या शब्दाने शेटजीचं सर्व दुःख, चिंता, ताण, भीती, निराशा, मानसिक रोग मुळापासून संपले आणि त्यांची साधना परत जिवंत झाली. तात्पर्य हेच की आपण सुद्धा आपल्या हृदयात क्षमा ठेवली पाहिजे. कुणीही छोटा मोठा असो, त्यांच्यासमोर आपण चुकीचा असलो तर क्षमा मागून सर्व भांडणे संपवून टाकावी, हीच जीवनाचं संतुलन आहे. चूक झाली नसली तरीही क्षमा मागणे एक साधना आहे.